आपण बघू. आता आम्ही ह्या टायमाला आलेलो आहे. आणि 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 तरी पोटात दुखलं. पहिला दरवाजा लावून घ्या, नाही तर तिकडून मामा येतात, सापू मामा येतात.
बापू मामा,
आणि थोडी सांगितलं होतं पॅकिंग करायला.
अहो ते खराब होतं ना हो, तसं काय त्याच्यावर पडलं मसाल्याचं.
अहो आम्ही आता आल्यावर करणार होतो ना हो पॅकिंग.
अहो पण संध्याकाळचं आम्हाला माहित नव्हतं तुम्ही येणार आहे का नाही.
आम्ही काही तिकडंच राहायचं होतो का? तर प्रतुनी माझ्या लाईट किती वाजता आली ग?
साडेचार पाच वाजता.
काशीत कडावली लाईटीने, आज लाईटच नाही सकाळ धरणं. प्रतीक्षाने माझ्या धना पावडर ही सगळं आता पॅकिंग केलं.
थांबा तुम्हाला दाखवते की
यस, कामाची बाय माझी असू दे.
असं आत लपलंय. अगं मी तुला ह्यासाठी सांगत होती की मी अं, लिहित बसली होती आणि त्याच्यानंतर मग तरी माझं आणखीन लिहायचं राहिलंय.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी म्हणलं होतं की मी स्वयंपाक केलं की होऊन जाईल, स्वयंपाक नाही करावं लागेल.
बाय कटाळा आला त्या पावाचा आणि ह्याचा, मला नको झालं. भाकरीसाठी जीव चाललाय माझा अक्षरशः. आणि आम्हाला यायला झालं उशीर. अं, आता वाजले साडेसहा.
एक जण आलं होतं मसाला न्यायला, एक किलो मामाच्या हॉटेलवर आलं होतं.
किती न्याला? कुठले आले ते? हां,
मग तिथून जेवण केलं, मग मग मसाला पण आवडला,
जेवण आवडलं. दादाच्या हॉटेलमुळं आमचा मसाला खरं सांगते तुम्हाला जास्त जातोय.
त्याच्यामुळे मग येता येता तिथूनच
रवी दादाचं खरंच मनापासून आभार, कारण का त्याच्यामुळं माझं ना अजून गिऱ्हाईक वाढलं या.
मग
त्या दिवशी पण पी एस आय सर आलं तिथं हॉटेलवरती, त्यांनी जेवण जेवण केलं आणि दोन किलो मसाला घेऊन गेलं.
मम्मी शॉपवर ठेवत जा की ग मसाला, शॉपवर ठेवत जा की मसाला.
बघू आता त्यांची लय धावपळ होती, त्यांच्या मागं लय दगदग आहे.
असं नाहीये, जर कोणाला अर्जंट मध्ये पाहिजेच असेल,
बघू नंतर ना. चला असू द्या.
पण काय नाही, त्यांना विकाय ठेवलेला मसाला त्यांना संपत.
हो ग, साडेसहा वाजले. चला आज पॅकिंग करायला बसायचंय आता मला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. रात्रभर पाऊस चाललाय, रात्रभर एक पाच मिनटं सुद्धा पाऊस उघडला नाही आज रात्रभर. म्हणजे रात्री दहा वाजल्यापासून चालू आहे, बघू शकता. आता पावणे नऊ वाजत आले ते त्या, पण असं वाटतंय सकाळ दिवस उगावलाय काय. कुठं कुठं पाऊस चालू आहे नक्की कमेंट करून सांगा. भरपूर पाऊस चाललाय मैत्रिणींनो. आता तरी थोडा कमी आलता, आता परत वाढन. मैत्रिणींनो आज नवमी आहे आणि आज आमच्या घरी पोळ्या आहेत. तर माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांना पोळी खाऊ वाटते त्यांनी या पोळ्या खायला. इकडं अशी हरभऱ्याची डाळ छानपैकी शिजवली आहे. आपण वरणाची डाळ कशी शिजवतो तशी शिजवून घ्यायची. पाणी जास्त ओतलं की ती ओतू जातं. मग आता डाळ शिजल्याच्या नंतर ना इकडं पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. आणि तुम्हाला सांगते मी येळवणी कसं काढायचं. आणि आमच्या सरांना आज आम्ही कुरडई, पापड, भजी,
आमच्यात खायला ये. आमच्या आजीला
सगळं खायला करणार आहे आम्ही आमच्या सरांना. काय काय खायचंय सर तुम्हाला?
पापड आणि कुरडई.
आई शपथ तेवढंच खायचंय. भजी नाही आहो, तेलकट नाही आवडत आम्हाला, हाय ना, खोका येतंय.
खोका येते.
तर असू द्या, तिकडं मग नानींचं आमचं चाललंय, कोथिंबीर ही करतात त्या. आणि इथं कारलं चिरून ठेवलंय, त्यात मीठ टाकून ठेवलंय, गवार तिथं थोडी नीट केली आहे, काकडी ही चिरायची ना. आता ही गरम पाणी झालं, गरम पाणी झालं की हो का ह्यातमध्ये असं वाटायचं. म्हणजे पोळ्याच्या येळवणीसाठी कसं पाणी काढायचं ती सांगते मी. आणि डाळ ओतू जाऊ नाही म्हणून मी ह्यातमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं. आता हे असं सगळं येळून काढायचं. झालं का येळवणी? हे सगळं मिक्स करायचं आणि मग आता ही अशी डाळ काढून घ्यायची आणि ह्या पाण्याची आमटी करायची.
हे मिरच्याचं बघितलं का?
मला ना आळूची पानं दोन चार आणून द्या. कुठल्या मिरच्याचं नाही चालत त्या मिरच्या. मला ना ऐका की इथं वर कुरडया बघा ना कशात आहेत दीस पप्पा, वर ते डब्यातनी कुठल्या कुरडया आहेत
खुर्ची चढावं लागेल ती.
बघा व बघा प्लीज, बघा बघा बघा. दाजी आज आमच्या दा आत्यांना जेवायला घालायचंय, म्हणजे दाजींच्या मम्मीला. इकडं बघा, कोणाला जेवाय करायचंय आज?
हम्म, आईला.
हां, मग तुम्ही जेवाय येणार का बारा वाजता माघारी जाऊ?
हम्म. हम्म.
नाही तर थांबा, नसलं काय काम तर.
मम्मी गप ग.
काम आहे इथं ना.
हां,
तुझं तू उरक, माझं मी उरकतो.
आमच्या दिदीला कसं तरी व्हायला लागलं.
कशाला तसं म्हणते?
तुला ध्यान होतं का?
मग काय,
ती आजी माझी लांबची असते ना, म्हणजे नाती म्हणजे सख्खी आजी, पण ती माझ्या जरी लांब असलं ना तरी आईचं पोराचं जवळच असतं.
<laughs> ती काय म्हणती बघा, काय म्हणतो बाळा?
तुझं बरोबर आहे.
बर, पाठीमागं आळूची पानं इथं किती नाजूक आहे ते गावरान गावरान मैत्रिणींनो. काय ह्या कलरची इथं, काय ह्या कलरची, काय हाबरेट इथं, काय गावरान इथं. गावरान म्हणलं की ही अशी असती आणि हाबरेट म्हणले की अशी असते.
येताना फोन करते तुला.
कढी वडी सगळं करायचंय. झालं तात्यांना का तात्यांचं किती राहिलंय बघ.
मला दे ना थोडी थोडी भजी.
काय गुळवणी आता खाली मांडलं आणि आमटी टाकली, दूध तापून झालं, भात करून झाला, कणिक मळून झाली मैत्रिणींनो. आणि इथं उंदीर लगी लागला खायला.
खाऊ दे खाऊ दे.
इकडं भजी आणि ह्याच्यात कुरडे आणि ती इथं तळून ठेवल्यात, नाचणीचं पापड ही सगळं असं ते कॅरी बॅगमध्ये ठेवावं लागतं. आता हे बाकीचं सगळं ही करते. असं तळू का नानी?
नाही, ते बारीक पान होतं म्हणून मी टाकले.
बरं बरं बरं. आणि हे
छोटस.
पुढे घेऊ का?
ही आमची प्लॅनमधली शिगडी, तिकडली शिगडी आम्ही इकडं आणतो खाली बसून तळायला.
अगं उभा राहून पाय दुखते तर.
पान म्हणीन मी बारका होतो म्हणून कसं केलं हिने मला.
हादग्याच्या फुलावाने ही दोन पानं लहान आहे ती,
हम्म
त्या मस्त खायला.
असून ते पित्राच्या पोळ्या कुणा कुणाला आवडतात सांगा ना. आज हाय नवमी आमच्या आत्यांची, आज पित्र येतं.
पहिले पोळी पहिल्या त्यासाठी निवड करावं लागतं.
ही तात्यांच्या आईवडिलांना आणि ही आहे ना ती माशाला घास खुसकरून टाकावं लागतो, पण तात्या तर कुणाला तरी निवद दावत्यात म्हणून ही दिलं. आणि तात्या तात्या चला झालं. आणि आत्यांची सवाशीन जेवाय घालायची मावशी येते. साडे अकरा वाजून गेले ते त्या बारा वाजता नैवेद्य गेला म्हणजे बस. मावशी येते म्हणली. आणि हे माझा असा अवतार आहे बघा सकाळ धर धरती तात्यांकडं.
दे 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 नाही मध्य हे कुणा कुणाला ठेवायचं?
हां ती त्या तात्या होते ती माशाला घास चारते ना, माशाला हिरीत टाका आणि ते माझा आजीला.
आणि मासे कुठं दिसतात काही?
ठणान.
मोदक बनवली
मोदक मग दोनदा केलं की.
कुठे? तो कोणाला मी तुला म्हणलेलं ना.
हा
आली आणि सगळं करू लागितलं सोनाने.
काय
पटा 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 भांडी बी घासू लागितली. म्हणलं सोना अगं काय ग?
हा
म्हणले हा मावशी तुम्ही करू लागता मग मी बी करू लागती. म्हणलं बरं झालं गाड्या, आकाच्यात करू लागते म्हण तू बी आमच्यात करू लागते म्हण.
सोना.
मावशी आली या.
सोना करू लागते.
सवाशीन कोण आहे आमच्या आत्यांना जेवायला तुम्ही म्हणता तर मावशी या. तिकडं काका पण आल्यात तो का बसल्यात इथं,
का तात्या
काका बसल्यात इथं, इकडं तात्या बसल्यात इथं.
बघा की तुम्हालाच येते.
गणा इकडे या चल.
बाळा पोळी खाय.
चल बाई
काय र आज काय आहे आपल्यात पित्र.
आजीला जेवाय घालायची म्हणती.
ठीक आहे आता झालं, एक पोळी राहिली.
आजीला म्हणजे तुझ्या आजीला बरं का, आधी तुझ्या आजीला जेवाय घालायचं मग मला.
माझी पोळी ना माझ्याकडून ही झाली,
आधी ते तयार.
गॅस कमी केल्यामुळं अशी झाली मैत्रिणींनो. गॅस समजून वाढवते गॅस आता.
अहो इकडे
ह्याचा पुरणाच्या पोळीचा सगळा स्वयंपाक तयार आहे आमचा. मावशीन काका आल्यात, तात्या बसल्यात इथं. ही अशी छानपैकी इळवण्याची आमटी केली आहे.
येळवण्याची येळवण्याची कशाला गं कापले बाई?
हां कुठलं ग?
की
या जेवण करायला. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक कुणा कुणाला आवडतो खायला नक्की कमेंट करून सांगा मला बरं का.
मला तर लय आवडतं.
ते कापलं नाही, ते कशाचं आहे काय माहिती, अगं दीदीने काहीतरी केलेलं आहे.
होय.
हम्म आता बघा, आता आधी घर सांगते, हे तर हो का बसाय टाकलं होतं.
वडी, आळूची वडी.
आता हे तर बसल्यावर तात्या एकटंच, आणि इकडं काका कुठं इकडं बसलं तर इथं मावशी अशी इकडं तोंड करून बसवलं होतं, मावशी बसली बरोबर. आणि हो का हे कुठं बसला या. आता ह्याला इथं काय बसाय टाकलं नाही का म्या?
त्याला म्हणलं इथं बसलं तर इथं ना बसलं.
आता तुम्ही म्हणजे व्हिडिओ काढायच्या आधी सांगते ना, तुम्ही म्हणता ना का अशी का गं बसवल्या ती? अहो ती तशीच बसल्यात, मी काय करू काका तुम्ही?
पण माझं बरोबर आहे, मला खाली तोंड करून बसायचं होतं ना.
हा मावशी बरोबर बसली, बाकीची कशी बी बसल्यात ती. तो का आणि हो का इकडं बसाय बसाय टाकलेलं आहे.
गरज आमचं बारामती खेळ.
हा
हा.
चला आता मला नाणींना ताट करते.
हे गेल्या एका कोपऱ्यात, तात्या एका कोपऱ्यात, गणू एका कोपऱ्यात, मी माझी सरळ बसले.
हा हा बस बस.
मला मला सव्वाशे जेवायचं होतं म्हणून मी सरळ बसले.
हा
पोळी खायला आमच्यात पोळी खाया महालक्ष्मीला का नव्हता आला?
सर शाळेत गेलत आमचं, सरांनी नुसती एक पापड खाल्ली.
ए थांबकी बाबड्या, मला वैभव इकडं बघ की, मला का नाही दिलं?
सरांनी नुसती पापड खाल्ली. आमचा मोना जेवतोय, सगळ्यात शेवट राहिली ती लास्टला.
का नाही?
ती जेवली होती मैत्रिणींना त्यामुळं.
आणि बघ की प- आपल्याला थांबा.
आता तिच्यातलं सगळं संपलं, तुला काय खायचंय तो ती घे ताटातलं. आणि गर गणा सर कुठे आहेत ग?
आहेत माझ्यापाशी बसलेलं हो का मोबाईलमध्ये चाललंय आमच्या दोघाचं.
हा इकडं आमचा उंदीर.
उंदीर तर लय भारी उंदीर झालं का?
झालं कनेक्ट.
खा खा खावा खावा.
लय भारी नाचतो लय.